हे लँड कुठे आहे? ज्याचं हे प्रकरण, हे लँड कुठे आहे? कोणती इमारत आहे? त्या ठिकाणी इमारत बांधली गेली आहे का?
ही जी जागा आहे ती विरार पश्चिमेला आहे. गोल्डन क्रिस्ट 369 सर्वे नंबर आहे. बिल्डिंगचं नाव आहे गोल्डन क्रिस्ट 369, हिस्सा नंबर 1 आणि हिस्सा नंबर 2. ह्या जागेमध्ये यांनी हे चुकीच्या पद्धतीने इमारत पूर्ण बांधून फसवणूक केलेली आहे.
आपण जर पाहिलं तर भावेश मेहता जी मुलजीभाई मेहता शाळा आहे त्याचे ते अध्यक्ष, मेहता ग्रुपचे डायरेक्टर सुद्धा आहेत.
हे जे भावेश मेहता आहेत हे एकाकडे स्वतःला स्वच्छ समजतात, परंतु स्वच्छ न समजून सामान्य जनतेला लूट करूनच हे अशी मोठी लोक होतात. ही पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर नसल्यामुळे यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला.
टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. आपण जर पाहिला तर वसई विरार शहरामध्ये नेहमीच गुन्हे दाखल होतात, परंतु ते गुन्हे क्रिमिनल्स माइंडेड लोक जे असतात त्यांच्यावरती होतात. एक उच्च शिक्षित माणूस जो वसई विरार शहरातील सर्वात मोठी उच्च शालेय संस्था चालवतो, त्याच्यावरती जर फसवणुकीचा गुन्हा दाखल होत असेल तर करायचं काय? हे प्रकरण काहीसा असंच आहे. आपण विरार शहरातील मुलजीभाई मेहता या शाळेचं नाव ऐकलं असेल. या शाळेचे जे ट्रस्टी आहेत भावेश चिमनलाल मेहता, जे मेहता ग्रुपचे डायरेक्टर सुद्धा आहेत, त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यासाठी कुठे ना कुठेतरी प्रहार जनशक्ती पक्षाने पत्रव्यवहार केलेला. नेमका हा काय प्रकार आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहेत हितेश जाधव. हितेशजी, भावेश चिमनलाल मेहता यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि तोही प्रहार जनशक्ती पक्षाच्या पत्रव्यवहारामुळे. नेमका काय प्रकार आहे?
आपल्याला सांगू इच्छितो की आमचे पक्षाचे अरविंदजी राय आहेत, जे कामगार कार्याध्यक्ष आहेत पालघर जिल्ह्याचे. यांच्याकडे प्रवीण नावाचे एक व्यक्ती आहेत जे अरविंदजीचे मित्र आहेत. ते एकदा आले आणि त्यांनी सांगितलं की विरारमध्ये जसवंतराय मुलजीभाई मेहता यांच्या कुटुंबाची फसवणूक झालेली आहे. तर त्यांना अरविंदजींनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही ते सगळे काही विषय ते दाखवा. तर ज्यावेळेस तो विषय आला आणि तो बघितला गेला त्यावेळेस असं समजलं गेलं की जसवंतराव मुलजीभाई मेहता हे यांचा मृत्यू झाला आहे 9/3/2011 साली आणि जे डॉक्युमेंट त्यांनी आम्हाला दाखवलं त्या डॉक्युमेंटमध्ये 24 जून 2011ला कन्फर्मेशन डीड झालंय. या सगळ्या गोष्टीची आम्ही पाहणी केली. त्यावेळेस जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा असं समजण्यात आलं की एकाकडे यांना कुटुंबाला काही पैसे द्यायचे नव्हते, एकाकडे यांना महसूल बुडवायचा होता. त्याचं कारण असं की डॉक्युमेंटमध्ये एकूण ज्यावेळेस रजिस्टर होत आहे तेव्हा असं दाखवलेलं गेलं आहे की 30 लाख रुपये आम्ही या डेव्हलपमेंट अग्रीमेंटसाठी दिलं, परंतु त्याच ठिकाणी कन्फर्मेशन डीड मध्ये असं म्हटलं जातंय की 3 लाखाचीच एंट्री दाखवलेली आहे आणि ती कॅश स्वरूपात दाखवली आहे. ह्या सगळं करण्याच्या मागे यांचा फक्त एकच उद्देश असतो की एकाकडे कुटुंबाला कसं रस्त्यावर आणायचं आणि दुसऱ्याकडे महसूल कसा बुडवायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आमचे पाठपुरावा आमचे कार्यकर्ते करत होते. या सगळ्या गोष्टीला आम्ही पाठपुरावा करताना आम्ही जे पाहिलं त्या याच्यामध्ये बरेच तांत्रिक गोष्टी आली आहेत. आता तर हा सेक्शन 82च्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु पोलीस चौकशीमध्ये सगळं निष्पन्न होणार आहे.
हे लँड कुठे आहे, ज्याचं हे प्रकरण, हे लँड कुठे आहे, कोणती इमारत आहे, त्या ठिकाणी इमारत बांधली गेली आहे का?
ही जी जागा आहे ती विरार पश्चिमेला आहे. गोल्डन क्रिस्ट 369 सर्वे नंबर आहे. बिल्डिंगचं नाव आहे गोल्डन क्रिस्ट 369, हिस्सा नंबर 1 आणि हिस्सा नंबर 2. ह्या जागेमध्ये यांनी हे चुकीच्या पद्धतीने इमारत पूर्ण बांधून फसवणूक केलेली आहे.
आपण जर पाहिलं तर भावेश मेहता जे आहेत, ती मुलजीभाई मेहता शाळा आहे, त्याचे ते अध्यक्ष देखील आहेत, त्याचबरोबर ते मेहता ग्रुपचे डायरेक्टर सुद्धा आहेत. असं असताना तुम्हाला वाटत नाही की कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी करून हे लोक उच्च पदावरती बसतात? म्हणजे एकीकडे लोकांची फसवणूक करायची आणि दुसरीकडे आम्ही खूप मोठे समाजसेवक आहेत किंवा आम्ही अशा खूप साऱ्या संस्था उभ्या केल्यात असं दाखवणं. पुढे तुमची भूमिका काय असणार? प्रहार जनशक्ती पक्षाची या प्रकरणात पुढची भूमिका काय असणार?
खरं म्हणजे हे जे भावेश मेहता आहेत हे एकाकडे स्वतःला स्वच्छ समजतात, परंतु स्वच्छ न समजून सामान्य जनतेला लूट करूनच हे अशी मोठी लोक होतात. आणि प्रहार जोपर्यंत न्याय लागत नाही तोपर्यंत याचा पाठपुरावा सोडत नाही. ह्या प्रकरणांमध्ये मी तुम्हाला सांगतो एक मोठ्या नेत्याचाही हात आहे. कारण काय, ज्यावेळेस हे प्रकरण चालू केलं तेव्हा अनेक फोन आम्हाला आले गेले, अनेक आम्हाला सांगितलं गेलं की ह्या प्रकरणामध्ये पडू नका. मी नावं जाहीरपणे का नाही घेणार, कारण की आता पोलीस चौकशी करणार. त्या याच्यामध्ये जे ज्या लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे या जागेसंदर्भात जो आर्थिक व्यवहार झालेला आहे तो ट्रान्झॅक्शन त्याच्यात ते आरोपी म्हणून येणारच आहेत. त्यामुळे आता पोलीस याची चौकशी करेल आणि जे कोण लोक असतील ते याच्यात नक्कीच यांना सजा दिल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. कारण काय, अग्रीमेंटमध्ये तुम्ही जर बघितलं तर 30 लाख दाखवतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस कन्फर्मेशन did होतंय त्यावेळेस फक्त 3 लाखाची एंट्री आहे. म्हणजे हे कशा प्रकारे होतं? आणि त्याच सब रजिस्टरने वानखडे म्हणून आहेत जे रजिस्टर होते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे पत्र दिलेलं आहे हा गुन्हा आम्ही दाखल करू शकत नाही आणि त्यांनी त्यांची बदली करून घेतली नालासोपाराला. आणि आज जे नवीन मॅडम आले आहेत रजिस्टर, त्यांच्याच कार्यालयातून हा गुन्हा दाखल झाला. म्हणजे तुम्ही समजू शकतात की हे चाललं काय. चुका करायचे त्यांनी, शासनाचा महसूल जरी बुडवला तरी सुद्धा सगळे शांत राहतात. हे प्रहार कधीच सहन करणार नाही. असे बऱ्याच लोकांचे प्रकरण आमच्याकडे आहेत. इथं आता गुन्हा दाखल झाली ही सुरुवात आहे. याच्या मागे जे जे त्यांनी चुका केलेल्या आहेत, मग ते सीसी मध्ये असू द्या किंवा काही बाजूच्या इमारत आता बांधतात ते तिकडे असू द्या, ह्या सगळ्या आम्ही काढल्याशिवाय शांत बसणार नाही.
याच्यामध्ये एक गोष्ट अशी पण आहे की जशवंतराय मुलजी मेहता जे आहेत त्यांचा मयत 2 महिना अगोदर झालेला आणि रजिस्टर झालेला आहे जून महिन्यामध्ये. ती काय गोष्ट आहे, म्हणजे तो काय प्रकार आहे?
तो असा प्रकार आहे, कारण काय, एखादा ज्यावेळेस दस्तवेज आपल्याला कन्फर्मेशन डीड बनवलं जातं त्यावेळेस ना कन्सिडरेशन अमाऊंट ही तुम्हाला द्यावी लागते.
हो.
आणि कन्सिडरेशन अमाऊंट जी आहे यांनी ती बरोबर एकदम शार्पली दाखवली की 30 लाखात आमचं हे ठरलं, 3 लाख रुपये आम्ही यांना दिलेले आहेत, ते पण कॅश स्वरूपात दिले, कारण का त्याशिवाय डॉक्युमेंट हे रजिस्टर होत नाही. परंतु यांनी जी पॉवर ऑफ अटर्नी बनवलेली आहे ती पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर नसल्यामुळे यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला. जर ती रजिस्टर असली असती तर यांच्यावर हा गुन्हा दाखल होत नाही. आणि ती चूक यांनी ह्यासाठी केली कारण की यांना महसूल बुडवायचा होता आणि त्यामुळे त्यांनी हे सगळे चुका केलेले आहेत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकरण काय ते आपल्याला कळलंच असेल. विरार पश्चिमेला गोल्डन क्रेस्ट नावाची ही इमारत आहे. भली मोठी ही इमारत आहे आणि ही इमारत ज्यांनी बांधलेली आहे, जे बिल्डर आहेत त्यांचं स्वरूप देखील आपण पाहिलं. कशा प्रकारे कशा पद्धतीने लोक गरिबांना फसवतात आणि मोठे होतात, एखाद्या मोठ्या संस्थेचे मालक बनतात आणि स्वतःला ट्रस्टी म्हणतात. आता ट्रस्ट म्हटलं की विश्वास हा शब्द येतो. आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो तर आपण त्याला विचारतो की तुला ह्याच्यावरती ट्रस्ट आहे का, म्हणजेच ह्याचा अर्थ असा की विश्वासाचा रखवालदार. जर विश्वासाचा रखवालदारच असा असेल जो लोकांची फसवणूक करत असेल तर तो तिथल्या मुलांना काय शिकवणार. आता या प्रकरणामध्ये पोलीस काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.